Pune महानगरपालिकेचा कर न भरणाऱ्यांच्या दारात बँड वाजवणाऱ्या पालिकेला ढोल वाजवून उत्तर देण्याचा पवित्रा समाविष्ट चौतीस गावांमधील नागरिकांनी घेतला असून त्याचे पहिले आंदोलन Shivane, Uttamnagar, Kondhave Dhawade, new Kopare या चार गावांमधील ग्रामस्थांनी घेतलं आहे. पालिकेच्या शिवणे येथील कर संकलन कार्यालयाच्या दारात चारही गावातील ढोल पथके ढोल बडवून पालिकेचे कान उघडणार असल्याचे समोर येत आहे. यावर चेकमेट टाइम्सने या ग्रामस्थांशी बातचीत केली असता पाहूयात कोण काय म्हणाले.
त्यांच्या दारात जाऊन ढोल वाजवणार.
बिल्डिंगी सुद्धा आज विकून टॅक्स भरता येणार नाही.
जिजिया कर याच्या विरुद्ध चौतीस गावांनी या ठिकाणी आवाज उठवण्यासाठी सर्व एकत्र झालेले आहेत.
आणि त्याच्यामध्ये या चौतीस गावांना फक्त पावणे पाच टक्के तरतूद केलेली आहे.
या इंग्रज सरकारसारखा जसं रँडसारखा जसं आयुक्तांनी आम्हाला स्टेटमेंट दिलेली आहे.
त्या मिळकतीची पात्रता म्हणा की त्या मिळकतीची लायकीच नाही की तो कर भरायची.
म्हणजे ही कितली दंडुकशाही आणि दादागिरी आहे.
पण कुठेतरी एक संतापजनक प्रतिक्रिया प्रत्येकाच्या मनात आहे.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आज आपण पाहिलं असेल तर शिवणे आणि बाकीचे अकरा गावं ही दोन हजार सतरा साली Pune महानगरपालिकेत गेली. त्यांचा टॅक्स प्रणाली लावताना, ॲन्युअल रेटेबल व्हॅल्यू लावताना जे Pune महानगरपालिकेने जी पूर्वीची गावं होती, वारजे माळवाडी दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णव साली जी गावं गेलेली होती, तर त्यांचा दोन हजार अठरापर्यंतचा जो ॲन्युअल रेटेबल व्हॅल्यू आहे ते नजीकच्या पेठेतलाच रेट आम्हाला शिवणे किंवा या अकरा गावांना लावलेला आहे. तर त्या तसं न करता या ठिकाणी ॲन्युअल रेटेबल व्हॅल्यू काढली कशी जाते की बाबा या ठिकाणी भाडं किती आहे आणि त्या भाड्याच्या नुसार या ठिकाणी ॲन्युअल रेटेबल व्हॅल्यू काढली जाते. तर त्यानुसार त्यांनी आमच्या गावात येऊन, प्रत्येक गावात येऊन सर्वे करायला पाहिजे असं. जसं Pune महानगरपालिकेचे सहाशे झोन आहेत तसे आमच्या या चौतीस गावांचे झोन करण्यात यावे, त्या ठिकाणी त्याचा सर्वे करण्यात यावा आणि त्यानुसार त्याचे चौतीस झोन करून या ठिकाणी त्याची ॲन्युअल रेटेबल व्हॅल्यू ठरवण्यात यावी. याचा आम्ही सातत्याने दोन हजार एकोणीसशे सत दोन हजार सतराला जो गावं गेली त्यापासून दोन हजार अठरापासून याचा पाठपुरावा करतो. आज दोन हजार चोवीसपर्यंत आज आम्ही आलेलो आहे, तोपर्यंत हा निर्णय झालेला नाही. आज आपण काही प प चाळीस टक्क्याची सवलत तुम्ही पाहिलं असेल तर जी पूर्वीच्या गावांना चाळीस टक्क्याची सवलत होती ती चाळीस टक्क्याची सवलत आमच्या या अकरा गावांना दिली नव्हती. त्यावेळेससुद्धा कर आकारणी कर संकलन प्रमुख कानडे साहेब असतील, खेमनार साहेब असतील आणि त्यावेळेचे आयुक्त विक्रम कुमार असतील त्यांना दाखवण्यात आली. त्यावेळेस चाळीस टक्केची सवलत या अकरा गावांना देण्यात आली. त्यानंतर सातत्याने आम्ही ह्या रेट संदर्भात आम्ही मांडतोय. त्यानंतर Pune महानगरपालिकेचा टॅक्स हा कार्पेटवर लागला जातो, आमचा टॅक्स हा सेलेबलवर लागलेला आहे आणि तो सेलेबलचा टॅक्स आज तीस टक्के कमी करण्यात यावा यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहे. आज तुम्ही पाहिलं असेल महानगरपालिकेत गावं जो एक हजार रुपये टॅक्स होता तो दहा हजार रुपये टॅक्स झालेला आहे. आमची मागणी हीच आहे की बाबा जो टॅक्स आहे एक रुपयाच्या जागी दोन रुपये झाला पाहिजे, तीन रुपये झाला पाहिजे, पण तो दहा रुपये नाही झाला पाहिजे. एवढे नागरिक भरू शकत नाही. आज काही लोक सांगतायत या ठिकाणी की शास्तीचा निर्णय झालेला आहे, पण शास्तीचा निर्णय या ठिकाणी झाला नाही. शास्तीचा निर्णय हा काय चौतीस गावांसाठी नाही आहे. जसा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला शास्तीचा निर्णय झाला आहे तसं Pune महानगरपालिकेला पूर्ण महानगरपालिकेला होईल, तो एकट्या चौतीस गावांना होणार नाही, तो पूर्ण महानगरपालिकेचा विषय. तर तो झाला तर तो ठीकच आहे, पण दादांनी सांगितलं या ठिकाणी तो शास्तीचा निर्णय आचारसंहितेच्या आधी करणं शक्य नाही, तो नंतर करण्यात येईल. पण शास्तीचा आम्ही शास्तीसाठी या ठिकाणी आलेलोच नाही आहे. की आमचं म्हणणं एवढंच आहे की जो Pune महानगरपालिकेने ॲन्युअल रेटेबल व्हॅल्यू ठरवलेली आहे ती आमच्या गावामध्ये यावं, या ठिकाणी भाडं किती मिळतं आहे आणि त्यानंतर ती निश्चित करण्यात यावी आणि ती जास्तीत जास्त ग्रामपंचायतच्या दराच्या दुप्पट नसून म्हणजे जे एक हजार रुपये असेल तर दोन हजार रुपये असावे, ती दहा हजार रुपये नसावी, हे आम्ही वारंवार आयुक्तांना दाखवून दिलेलं आहे. पण आयुक्तांचं म्हणणं आहे की त्यावेळेसचे महापौर असतील, त्यावेळेसची जी बी असेल त्याला मान्यता दिली, आम्ही काय करू शकत नाही. हा सर्व सचिवांकडे गेलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे हा पाठपुरावा तुम्ही करा, आमच्याकडे आमच्या हातात काय राहिलेलं नाही. तर आम्ही त्या संदर्भात या भागाच्या खासदार असतील सुप्रियाताई सुळे असतील, या भागाचे आमदार भीमराव तापकीर असतील, पालकमंत्री अजितदादा पवार असतील, यांना मंत्रालयातसुद्धा जाऊन भेटलं. सर्किट हाऊसला त्यांनी मिटिंगसुद्धा घेतली. त्या चौतीस गावाच्या वतीने त्यांना दाखवण्यातसुद्धा आलं की कशा चुकीच्या पद्धतीने नव्वद हजाराचा टॅक्स नऊ लाख रुपये झाला, हा सुद्धा त्यांना दाखवण्यात आला. तर हे जे चुकीची कर प्रणाली लावलेली ही या कर कर प्रणालीसाठीच आम्ही या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल चौतीस गावं एकत्र झालेले आहे, त्याची कृती समिती करून आम्ही भेटलोसुद्धा. पण आज शिवणे उत्तमनगर कोंढवे कोपरे या गावच्या वतीने मंगळवारी सकाळी नऊ ते अकरा वाजता आम्ही या ठिकाणी जसं Pune महानगरपालिका प्रत्येक कुणी टॅक्स भरला नसेल तर त्याचं जा दारात जाऊन बँड वाजवतं, तसं आम्ही या चार गावांच्या वतीने शिवणे कर आकारणी कर संकलन प्रमुख जे कार्यालय त्या ठिकाणी म्हणजे shivane gram panchayat कार्यालय Ayra gate bank of India ते कर आकारणी कर संकलन प्रमुखचं ऑफिस आहे तिथपर्यंत आम्ही त्या ठिकाणी येऊन त्यांचं ढोल ढोल ताशाच्या गजरात ह्या चार गावचे ढोल लावून या ठिकाणी त्यांना निषेध म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या दारात जाऊन ढोल वाजवणार आणि ह्याचा टॅक्सची जी आकारणी केलेली त्याचा तुम्ही प परत चांगल्या पद्धतीने त्या म्हणजे त्या या ठिकाणी येऊन भागात तुम्ही रेट कसा आहे तो निश्चित करण्यात यावा यासाठी आम्ही आयुक्त असतील, कर आकारणी कर संकलन प्रमुख आपले माधव का जगताप साहेब असतील त्यांना पण पत्र दिलेलं आहे आणि खेमनार साहेब आहेत अतिरिक्त आयुक्त, त्यांनासुद्धा पत्र दिलेलं आहे. ह्याची ज दखल प्रशासनाने घ्यावं, नाहीतर याच्यानंतर पुढचं पाऊल आम्ही आमच्या पद्धतीने टाकू, हाच या ठिकाणी सर्वांच्या वतीने आम्ही इशारा देतो.
या ठिकाणी चौतीस गावातील ते नागरिक आहे, कोंडो कोपरे, उत्तमनगर, शिवणे यांचा ढोल मो क वाजून जे टाळे बंद आंदोलन मंगळवारी बारा तारखेला साडेदहा वाजता आयरा गेट बसून तर शिवण्याचे ग्रामपंचायत कार्यालय जे कर संकलन विभाग आहे तिथपर्यंत हा आंदोलन करणारे नागरिकांना फार याच्यापासून त्रास होत आहे. टॅक्स इतका पटीने वाढलेला आहे, त्यामुळं साहजिकच आमचा असणारे हे चारे गावातले नागरिक बिल्डिंगीसुद्धा आज विकून टॅक्स भरता येणार नाही, इतक्यापर्यंत हा टॅक्स आहे. हा जुलमी कर रद्द करण्यासाठी बारा मंगळवारी आंदोलन ठेवलेलं आहे, तरी सर्व नागरिकांनी त्यात समाविष्ट व्हावं ही विनंती.
या ठिकाणी पुणे महापालिकेचा जो अन्यायकारक अव्यावहारिक हा सावकारी जो कर आहे, जिजिया कर, याच्या विरुद्ध चौतीस गावांनी या ठिकाणी आवाज उठवण्यासाठी सर्व एकत्र झालेले आहेत. तरी या सावकारी करी कराविरुद्ध या ठिकाणी आता चौतीस गावच्या नागरिकांनी पुणे महापालिकेचे जे कर संकलन कार्यालय या ठिकाणी टाळे ठोक आणि ढोल वाजून त्या ठिकाणी या शासनाला जागा करण्यासाठी आम्ही आंदोलन घेतोय. तर या ठिकाणी अजितदादा पवार साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आणि नक्कीच आमच्या या आंदोलनामुळे शासनाला जाग येईल आणि हा जो सावकारी कर आहे हा कमी करण्यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजेत. आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करेल की हा जो कर आहे हा नक्कीच आपण कमी करावा आणि आम्हाला दिलासा द्यावा ही विनंती आहे.
आत्ता नुकताच आपण अ, अर्थसंकल्प पाहिला पुणे महानगरपालिकेचा आणि त्याच्यामध्ये या चौतीस गावांना फक्त पावणे पाच टक्के तरतूद केलेली आहे. म्हणजे कर गोळा होणारे हजारो कोटी आणि आमच्या चौतीस गावांना खर्च होणारे सोळा कोटी. म्हणजे या सोळा कोटीमध्ये कशी गाव, म्हणजे एक एक गावाचा आज शंभर को कोटीपर्यंत कर गोळा करणार आणि आम्हाला अ, खर्च करताना म्हणजे कोटीभर रुपये सुद्धा वाटायला येत नाही आहे. आणि अशी परिस्थिती असताना आपण घरचं अगदी साधी वस्तू घेताना आपण विचार करतो महागडी घ्यावी का स्वस्त घ्यावी, आणि इथे कर मात्र शंभर रुपयाचा असेल तर तिथे आज हजार दीड हजार झालेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला नाईलाजाने हे आंदोलन करायचे भाग पडतंय, याचा आम्हाला खेद वाटतोय, परंतु क सर्व नागरिकांनी याच्यात सहभागी व्हावं आणि निश्चित यश मिळेल.
आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, पण जसं इंग्रज सरकारने गुलामी आणि लगान लावला होता तसं आम्ही पाच वर्ष झाले महानगरपालिकेचा पाठपुरावा करतोय आणि या पाठपुराव्यातून या इंग्रज सरकारसारखा जसं रँडसारखा जसं तसं आयुक्तांनी आम्हाला स्टेटमेंट दिलेली आहे, पण आम्हाला कोणता हा एक लाखाचा कर दहा लाख रुपये केला आहे, हा काय जुलमी कर, याला निर्णय घेण्याकरता तर आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. मंगळवारी सगळ्यांनी सहभाग व्हावं. जर आम्हाला उद्यापर्यंत काही स्टेटमेंट नाही आली तर आम्ही स्टेट थेट आंदोलन करणार. उत्तमनगर बँक ऑफ इंडिया ते शिवणेचा कर संकलन कार्यालय.
आता अतुल शेटनी बऱ्यापैकी सर्व मुद्दे मांडले. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता की आमच्या ज्या मिळकती आहेत त्या मिळकतीची पात्रता म्हणा की त्या मिळकतीची लायकीच नाही की तो कर भरायची, कारण का त्या मिळकतीतनं मिळणारं ते भाडे उत्पन्न म्हणा की एखादा व्यवसाय करणारा व्यावसायिक त्या वर्षभरच्या व्यवसायातनं ते ब भरणारा कर, तर हे कुठेतरी न जुळणारा विषय आहे. तर सगळ्यांची आमची मागणी आहे की आमचा जो काही कर आहे, अधिकाऱ्यांपर्यंत सगळे विषय माहिती आहे, आयुक्तांना पण सगळे विषय माहिती आहे. त्या विषयाबाबत त्यांनी विखंडन सुद्धा केलं आहे की ह्या गावकऱ्यांचं म्हणणं योग्य आहे, पण जर हे करायचं म्हटलं तर ह्या जुन्या हद्दीनं सुद्धा करावं लागेल, हे सगळं काय केलं. पण याच्यामध्ये तुम्ही ह्या चौतीस गावांचं मरण होतं ही गोष्ट लक्षात घेत नाही. तर आमचं सर्वांचं प्रामाणिकपणे एक म्हणणं आहे की आमचा दहा पटीचा वाढलेला कर तो जास्तीत जास्त दोन पट करावी, एक क्षुल्लक मागणी आहे आमची, ह्याच्यापेक्षा वेगळी काही मागणी नाही आहे. आणि ह्या मागणीसाठी आम्ही ढोल मोर्चाचं आंदोलन करत आहोत. तर मी माझ्या आणि कृती समितीच्या वतीने सगळ्यांच्या वतीने सांगतो की ह्या आंदोलनाला, ह्या मोर्चाला स बहुसंख्य ग्रामस्थांनी मिळकतदारांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.
खरं पाहिलं तर या ठिकाणी अतुलनी आणि राहुलनी आपल्याला चांगल्या प्रकारे कर संकलनाची माहिती दिलेली आहे. खरं पाहिलं तर आम्हा कुणालाही ही माहिती नव्हती, परंतु अतुल पहिल्यापासून आणि राहुल प्रयत्न करीत आहे. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो की कार्पेटवर टॅक्स आकारला पाहिजे असं गव्हर्मेंटचा जी आर आहे आणि महानगरपालिकेच्या हातात आहे. आठशे प्रॉपर्ट्यांचे कागदपत्र पुराव्यानिशी दिलेले आहेत. आज ते सात वर्ष झाले तरी ते टॅक्स कमी करत नाही आहेत. म्हणजे ही कितली दंडुकशाही आणि दादागिरी आहे. ह्याला कंटाळून शेवटी आम्ही सर्वांनी ठरवलं आहे उद्याच्याला आंदोलन करायचं. ते आमच्याकडं टॅक्स थकले तर बँड घेऊन येतात आणि ते आमचं ऐकत नाही, म्हणून आज शिवणे, उत्तमनगर, कोंढवे कोपरे या चारही गावच्या वतीने आम्ही dhol bajao andolan यांच्या विरुद्ध करणार आहोत.
आमच्याकडून जो दहापट हा टॅक्स चौतीस गावांकडून वसूल केला जातोय हा अन्यायकारक आहे आणि त्यामुळं कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे म्हणून हे टाळाबंद आंदोलन असेल किंवा ढोल वाजवून जे आंदोलन असेल हे आम्ही लोक करणार आहोत. जी नोकरदार लोक आहेत त्यांना या टॅक्सबद्दल काही माहिती नसतं. वाढीव दहापट झालाय, काय झालंय, ते नोकरी करणारे सकाळी जाऊन संध्याकाळी घरी येणारे, ते महिना संपला की टॅक्स भरायला जातात, भरून येतात आणि काही कोणाला असं वाटत नाही की विरोध सगळ्यांचा आहे, पण कुठेतरी एक संतापजनक प्रतिक्रिया प्रत्येकाच्या मनात आहे की हा दहापट टॅक्स का लावला जातोय. जर आपण फ्लॅट घेताना आपल्याकडून सगळ्या प्रकारचे कर घेतले जातात, एखादी गाडी आपण खरेदी करतो तर ती गाडी घेताना आपल्या त्यात पण ते टॅक्स घेतलेले असतात आपल्याकडून, रस्त्याचे झाले, कशाचे झाले, मग एवढे टॅक्स लावतात कसे? तर हा कुठेतरी विचार केला जावा. आणि हे दहापट तर अन्यायकारकच आहे, कारण आम्ही ग्रामीण एरियातून आलेलो आहोत.
पहिला टॅक्स आणि आत्ताचा टॅक्स पाहता खूप तफावत आहे. आणि आता प्रत्येक बिल्डर असेल आमचा किंवा जे कारखाने आहेत आमच्याकडे, इंडस्ट्रियल एरिया आहे, तर प्रत्येकाला असं झालंय की आता हे कारखाने बंद करायचे आणि काहींनी तर ते बंद पण केलेत. म्हणजे इतकं परिस्थिती सगळ्यांच्या हालाकीची झालेली आहे. आणि कित्येक औद्योगिक म्हणजे महानगरपालिका आली म्हणून आमच्याकडचे बहुतेक कारखानदार हे बाहेरच्या बाजूला ग्रामीण एरियात गेलेले आहेत. त्यामुळं प्रचंड हानी आमच्या चौतीस गावांची झालेली आहे. त्यामुळं ह्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी, हे आपलं म्हणणं वरिष्ठ पातळीवर पोहोचवण्यासाठी ही चार गावातली सगळेजण मिळून हे ढोलबजाव आंदोलन आणि प्रतिमा प्रतिता प्रतिमात्मक टाळेबंदी हे करणार आहोत.
कमी करा, कमी करा, सावकारी कर कमी करा, सावकारी
कमी करा,
जुलमी कराला न्याय द्या.
टॅक्स कमी करा.
जुलमी टॅक्स कमी करा.
आपण पाहू शकता आपण पाहू शकता कशा पद्धतीनं या जुलमी कराच्या विरोधात या समाविष्ट गावांमधील नागरिक एकत्र झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर ढोल वाजवत या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. याला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी या शिवणे, उत्तमनगर, कोंढवे कोपरे या ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.